नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the learning lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण Iyatta sahavi Pratham Ghatak चाचणी, पायाभूत चाचणी मराठी विषयाचे काही सराव प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, योग्य जोड्या लावा. अ गट व ब गट. पण थोडा उशीर झाला. लेखक आहेत संदीप हरी नाझरे. दोन, गवत फुला रे गवत फुला. लेखक आहेत इंदिरा संत. डॉक्टर कलाम यांचे बालपण, डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम. अ, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. दोन, मला खरा वेग आला रबरी टायरमुळे. अ, एका वाक्यात उत्तरे लिहा, फक्त दोन. डॉक्टर कलाम वडिलांकडून काय शिकले? डॉक्टर कलाम त्यांच्या वडिलांकडून प्रामाणिकपणा व स्वयंशिस्त शिकले. दोन, राजूच्या मित्राचे नाव काय होते? उत्तर, राजूच्या मित्राचे नाव विकास होते. तीन, भारताचा सर्वोच्च लष्करी सन्मान कोणता? उत्तर, भारताचा परमवीर हा भारताचा सर्वोच्च लष्करी सामना होता. ब, खालील शब्दाचा तुमच्या वाक्यात उपयोग करा. पाणी. पाणी किती गढूळ आहे. मित्र. राजूचा मित्र विकास आहे. क, खालील दिलेल्या वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा. एक, धूम ठोकणे. चोरांनी पोलिसांना पाहून धूम ठोकली. दोन, कानोसा घेणे. कोणतेही काम करण्याअगोदर राम त्या गोष्टीचा कानोसा घेतो. प्रश्न क्रमांक तीन अ, समानार्थी शब्द लिहा. नभ, गगन, आकाश. आई, माता, जननी. ब, ओळखा पाहू मी कोण? एक, पुठ्ठ्याला दोरी बांधून गळ्यात अडकवणारा राजू. दोन, सायकलचे जन्मदाते कोण? एम डी सिव्हर्क हे सायकलचे जन्मदाते होते. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.